नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची परीक्षा आयोजित करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे पंचवीस सप्टेंबर रोजी. सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी यांची परीक्षा आयोजित करण्यासंदर्भात भाषा संचालक महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक पंचवीस सप्टेंबर रोजी निर्गमित झालेलं आहे. सदरच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असलेल्या अराजपत्रित कर्मचाऱ्यांसाठी भाषा संचालनालयामार्फत घेण्यात येणारी मराठी भाषा निम्नस्तर व उच्चस्तर परीक्षा रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या चार विभागीय कार्यालयाच्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. सदरच्या परीक्षेसाठी विहित नमुन्यातील आवेदनपत्र विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांचेमार्फत बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोहोचतील अशा बेताने पाठवणे आवश्यक आहे. तर शासकीय सेवेतील राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी भाषा संचालनामार्फत घेण्यात येणारी मराठी भाषा निम्नस्तर व उच्चस्तर परीक्षा दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे आयोजित करण्यात येणार आहे. सदर परीक्षेकरिता विहित नमुन्यातील आवेदनपत्र विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांचेमार्फत दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोहोचतील अशा बेताने पाठवणे आवश्यक आहे. अराजपत्रित कर्मचारी व अराजपत्रित अधिकाऱ्यांची अनुक्रमे डिसेंबर चोवीस व जानेवारी पंचवीसमधील मराठी भाषा निम्नस्तर परीक्षा ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत मंडळाच्या सुधारित अभ्यासक्रमाचे इयत्ता नववीसाठी निश्चित केलेले अक्षरभारती या संपूर्ण पुस्तकावर आधारित घेण्यात येणार आहे. तसेच मराठी भाषा उच्चस्तर परीक्षा ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा मंडळाचे सुधारित इयत्ता अभ्यासक्रमाचे इयत्ता दहावीसाठी मार्च एप्रिल दोन हजार अठरामध्ये निश्चित केलेल्या अक्षरभारती या संपूर्ण पुस्तकावर आधारित करण्यात येईल. तर प्रश्नपत्रिका दोनच्या अभ्यासक्रमात कोणताही बदल करण्यात आला नाही. याकरिता पत्रात उमेदवाराचे पूर्ण नाव, कार्यालयाचा संपूर्ण पत्ता व भ्रमणध्वनी क्रमांकासह आवेदनपत्र परिपूर्ण भरून मूळ चलनासह संबंधित कार्यालयाकडे नमूद तारखेपूर्वी पाठवणे आवश्यक आहे. हे प्रसिद्धीपत्र मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता आणि महत्त्वाच्या एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.